नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आज एक आपण नवीन रिडिंग घेऊन आलोय की तुमचे पूर्वज तुमच्या भविष्याचा असा कोणता निर्णय तुम्ही घ्यायला लागलाय किंवा काय असा निर्णय आहे जो तुमच्या भविष्याचा आहे, जो तुम्ही निर्णय घेताय आणि त्या निर्णयामध्ये तुम्हाला द्विधा मनस्थिती आहे, तर ते निर्णय घेण्यामध्ये तुमची मदत करतात. तुमचे पूर्वज भविष्याचा कोणता निर्णय तुम्ही घेताय आणि त्यामध्ये तुमची मदत करतायत असा आपला मेसेज आहे. तर बघूया तुमचे पूर्वज कोणता असा मेसेज तुम्हाला देतात आणि त्या निर्णयामध्ये तुम्हाला मदत करतायत. कोणता निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, कोणत्या शिफ्टिंगचा असेल, तुमच्या नवीन आयुष्याचा असेल, नवीन काही तुमचं जॉब करिअर बदलण्याबद्दलचं असेल किंवा वैवाहिक याच्यासाठी असेल, तर कोणता निर्णय असा आहे जो तुम्हाला बदल घडतोय त्याच्यामध्ये सुद्धा असेल, तर तुमचे पूर्वज भविष्याचा कोणता निर्णयामध्ये तुमची मदत करत आहे ते सुद्धा आपल्याला इथं बघायचंय. बघूया. मी काय म्हणलं तो मॅरेज लाईफ आणि relationship. <laughs> Thank you so much. तर हा मेसेज तुमचे पूर्वज भविष्याच्या कोणत्या निर्णयामध्ये तुमची मदत करत आहेत आणि हाच मेसेज तुम्हाला इथं तुमच्या पूर्वजांना द्यायचा आहे की blessings of happy marriage life and relationship. जर तुम्ही एखाद्या रिलेशनशिपमध्ये आहात किंवा निर्णय लग्नाचा तुम्ही निर्णय घेताय, विवाहाचा निर्णय घेताय आणि त्यामध्ये काही अडथळे येत आहेत, त्यामध्ये ॲज अ इंटरकास्ट मॅरेज असेल किंवा लव्ह मॅरेज असेल, काही असेल, तुमचं तुम्हाला असं काही हे असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही द्विधा मनस्थिती येते किंवा तुम्ही तुमच्या परंपरेला, तुमच्या कुळाला सोडून वेगळं काहीतरी तुम्ही करताय, तर ते करत असताना तुम्हाला काही अडचणी येतात किंवा काय, तर हे करत असताना मग तुम्ही तयार वरून दाखवत असाल तयार आहे किंवा काय असं हे असेल आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला असं वाटतं की तुम्ही तुमच्या कुळाला किंवा तुमच्या परंपरेला, तुमच्या पूर्वजांना ह्या गोष्टींचं हे आहे का काय, तर इथं तुम्हाला तुमचे पूर्वज तेच सांगतायत, तुम्हाला हा मेसेज तुमचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला इथं मदत करतायत. कारण कोणतंही हे म्हणजे प्रेम आणि नातं या गोष्टींनी बांधून ठेवणारा असा परिवार असावा, तर त्यासाठी तुम्हाला इथं निर्णय घेण्यासाठी मदत करतायत. कारण एक चांगली व्यक्ती असणं, माणूस चांगला असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला इथं निर्णय घेण्यासाठी सुद्धा एक सूट दिली जाते, तुम्हाला मदत करतायत, तुमचे पूर्वज मदत करतायत. कारण तुमच्या पूर्वजांना माहित आहे तुम्ही किती छान सोल आहात, तुम्ही किती चांगली सोल आहात, तुम्ही त्यांचे किती म्हणजे असं त्यांच्या कुळाचं किंवा त्यांचं नाव हे करणारे असाल, तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये न पडता, गुरफटता तुम्ही तुमच्या आयुष्याचा नवीन पाऊल जे आहे ते पुढं टाकायचं आहे, पुढं जायचं आहे आणि यामध्ये न पडता, कारण mahalakshmi त्रिपुर सुंदरींचा आशीर्वाद आहे इथं आणि ब्लेसिंग्स आहेत तुम्हाला. तुम्ही जो निर्णय घेताय त्या निर्णयामध्ये तुम्हाला इथं आशीर्वाद दिले जात आहेत, त्यामुळे तुम्हाला हा निर्णय घेण्यासाठी सांगितलं जात आहे. तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आहे, तुमचे पूर्वज यामध्ये तुम्हाला मदत करणार आहेत, तर तुम्हाला तो निर्णय घ्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्या पूर्वजांशी थोडंसं कनेक्ट व्हा, तुम्ही धन्यवाद द्या, thank you म्हणा, ग्रॅटिट्यूड पे करा. कारण ग्रॅटिट्यूड पे करणं हे तुम्हाला खूप मोठे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात रिफ्लेक्ट करू शकतात. खूप इफेक्ट होतो आयुष्यावर आणि सगळे ब्लॉकेजेस निघायला सुद्धा मदत होते. तर त्यासाठी सुद्धा इथं आहे ब्लेसिंग्स ऑफ लॉंग लाईफ ते सुद्धा आहे. निर्णय तुमच्या कोणत्या निर्णयामध्ये तुम्हाला dattguru तुमचे पूर्वज यांचा आशीर्वाद तर आहेच, तरी पूर्वज तुम्हाला निर्णय घेण्यासाठी मदत करतायत. तर इथं तुमचं दक्षिणाकाली सुद्धा आहे. तुमचे पूर्वज तुम्हाला जो काही अबंडन्स आहे किंवा जे रिलेशनशिप आहे, नातं जे आहे नवीन आहे, ते तुम्हाला स्वीकारायला अवघड जात असेल तर ते स्वीकारण्यासाठी तुम्हाला इथं तुमचे पूर्वज मदत करतायत तुमच्या निर्णयामध्ये. आणि काहीतरी नवीन तुम्ही काहीतरी करताय, तुमच्या कुळाला एका नवीन टप्प्यामध्ये, नवीन ह्याच्यामध्ये तुम्ही पाऊल टाकताय, तर त्यामध्ये तुम्हाला आशीर्वाद आहे तुमच्या पूर्वजांच्या. आणि ह्या निर्णयामध्ये सुद्धा तुम्हाला पुढे जायचं आहे. तुमचे पूर्वज तर तुम्हाला तुमच्या पुढचं जे भविष्य आहे, आयुष्य आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप आशीर्वाद देत आहे. तुम्ही भविष्याची काही तरतूद करत असाल किंवा तुम्ही काही इन्व्हेस्टमेंट करत असाल भविष्याच्या दृष्टीने, तुमचा पैसा असेल, फायनान्शियल असेल किंवा अशा काही तुम्ही वास्तू खरेदी करताय, वास्तू वस्तू किंवा जागा अशी काही खरेदी तुम्ही करताय जे तुम्हाला भविष्याची तरतूद करण्यासाठी म्हणून तुम्हाला ते हवं आहे असं, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुमचे पूर्वज, जर तुम्हाला काही द्विधा मनस्थिती असेल तर तुम्ही तुमच्या पूर्वजांशी कनेक्ट व्हायचं आहे, कारण ते तुम्हाला इथं तो निर्णय घेण्यासाठी मदत करतील. इथं तो सुद्धा मेसेज तुम्हाला आहे. जर तुमचं काही शिफ्टिंग असेल किंवा तुम्हाला नवीन वास्तू खरेदी करायची आहे किंवा नवीन वास्तूमध्ये तुम्हाला राहायला जायचं आहे, असं काही शिफ्टिंग असेल किंवा करिअरच्या बाबतीत काही शिफ्टिंग असेल तर त्यामध्ये तुम्हाला तुमचे पूर्वज मदत करतात ते निर्णय घेण्यासाठी. आणि नीलकंठ ब्लेसिंग्स ऑफ तुमचं जॉब डन, मी तुम्हाला तेच म्हटलं, करिअरच्या बाबतीत सुद्धा इथे तेच आहे. जर तुम्हाला काही शिफ्टिंग करायचं असेल, करिअरच्या बाबतीत काही निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल, तुमचं करिअर निवडण्यासाठी द्विधा मनस्थिती असेल, कोणता निवडू किंवा काय, किंवा करिअरमध्ये तुम्ही खूप काम करताय पण तुम्हाला पाहिजे तसं यश येत नाही आहे, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला नीलकंठ म्हणजे तुम्हाला जर थॉट चक्रा, निळा रंगसुद्धा तुम्हाला खूप अट्रॅक्ट करत असेल तर थॉट चक्राची एनर्जीसुद्धा इथं आहे. आणि तुमचे पूर्वज हा निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करतायत की तुम्हाला तुमचा जॉब, कोणता जॉब निवडावा किंवा कोणतं करिअर निवडावं, या द्विधा मनस्थितीमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला यामध्ये तुमचे पूर्वज मदत करतायत. तुमच्या पूर्वजांनाही तुम्ही कनेक्ट व्हायचं आहे. फक्त तुम्ही पूर्वजांना तुमच्या हाक मारा, तुमच्या पूर्वजांना तुम्ही सांगा, ग्रॅटिट्यूड पे करा, मला मदत करा, असं तुम्ही हाक द्या त्यांना, ते तुमच्या मदतीसाठी तत्पर आहेत. तर तुम्हाला इथं हे करायचं, तुमच्या जॉबमध्ये ज्या अडचणी येत आहेत त्यामध्ये निर्णय घेण्यासाठी सुद्धा पूर्वज तुमच्या इथं तुम्हाला मदत करतायत आणि तर तुम्ही त्यांना फक्त हे द्यायचं आहे. आणि तुमचे जर गुड हेल्थ, तुमच्या हेल्थचे काही प्रॉब्लेम्स तुम्हाला येत असतील, तुम्हाला काही निर्णय घ्यायचे असतील, तुमच्या हेल्थमध्ये प्रॉब्लेम येत आहेत, तुम्हाला पुढं म्हणजे घरामध्ये सुद्धा खूप हेल्थचे काहीतरी सारखे इश्यूज होत असतील, असं काही होत असेल किंवा हेल्थवर खूप पैसा असा खर्च होत असेल आणि त्यामध्ये काही तुम्हाला हे होत नाही आहे, तुम्हाला कळत नाही आहे की काय होतं आहे किंवा काय चाललेलं आहे, त्यामधून मार्ग सापडत नाही आहे, तर इथंसुद्धा तुम्हाला तुमचे पूर्वज निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करतायत त्या निर्णयामध्ये की हेल्थसाठी सुद्धा. तर तुमच्या पूर्वजांना तुम्ही इथं खूप कनेक्ट व्हायचं आहे, कारण काही हेल्थ इश्यू किंवा काही असतं, डोळ्यांना न दिसणारे जर विषाणू किंवा काही असेल त्याच्यावर आपण विश्वास ठेवतो, पण डोळ्यांना न दिसणाऱ्या परमेश्वरावर आणि आपले जे पूर्वज आहेत त्यांच्यावर आपल्याला विश्वास करायला कुठंतरी मन आपलं हे होत असतं. खरंच मी नक्की सांगते, का माझ्या तोंडातून शब्द आला मला माहीत नाही, पण बरेच वेळा आपलं मन खचवचत असतं की ह्याच्यावर विश्वास ठेवायचा, हे असतं का, ते तसतं का, ते नसतं का. अरे पण जो विषाणू आपण कधी बघितलाच नाही त्याच्यावर विश्वास ठेवून लाखो करोडो हजारो लोक मृत्युमुखी पडली, त्याच्यावर मात्र जगाने विश्वास ठेवला. पण ही जी भक्ती आहे, जी श्रद्धा आहे, जी परमेश्वर आहे, हे जे हा जो मार्ग आहे जो तुम्हाला स्ट्रॉंग करणार आहे, तुमची स्ट्रेंथ वाढवणार आहे, तुम्हाला तुमच्याशी, तुमच्या पूर्वजांशी, भक्तीशी, तुमच्या परमेश्वराशी आणि तुमच्या सर्वस्वाशी कनेक्ट करणार आहे, त्या मार्गावर विश्वास ठेवून तुम्हाला पुढं जायचं आहे. तर तुमच्यासाठी असे कितीतरी दरवाजे आणि किती हे उघडले जातील इथं. आणि हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. हा निर्णय म्हणजे ही तुमच्या पूर्वजांची जी इच्छा होती हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून हा माझ्याकडून गेला असेल तर नक्कीच हा मेसेज त्याचसाठी आला की तुमच्यात पराकोटीची भक्ती आहे, न्यायवृत्ती आहे तुमची, तुमच्यामध्ये कला आहेत, गुण आहेत, सगळं आहे, पण काहीतरी निर्णय घेण्यासाठी तुम्ही भीताय, घाबरताय आणि पुढं जाऊ का नको, करू का नको, यामुळं मी थांबेल का, माझी प्रगती थांबेल का, माझं सगळं हे होईल का. तर हे आपण जोपर्यंत तुम्ही विश्वास ठेवत नाही तोपर्यंत हे होणार. आणि तुमच्या पूर्वजांना तुम्ही हाक मारा, बघा ते तुमच्यासाठी उभे राहतील कोणत्या ना कोणत्या रूपात. ते असे तुमच्या समोर येऊन उभा राहणार नाही, पण कोणत्या ना कोणत्या रूपात ते तुमच्यापर्यंत त्या निर्णयाचं उत्तर जे आहे, जो निर्णय तुम्ही घेताय किंवा जो प्रश्न तुम्हाला पडलेला आहे, कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून ते उत्तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवतील. हा विश्वास आहे आणि हा अनुभव आहे मला. ह्या सगळ्या गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत.
तर नक्कीच तुम्ही हाक मारा तुमच्या पूर्वजांना, त्याचं उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला तिथून मेसेज करू शकता. रिडिंग कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून सांगायचं आहे. कोणता असा निर्णय आहे ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या पूर्वज मदत करतायत आणि तुमच्या पूर्वजांना तुम्हाला काय सांगायचं आहे आता तुम्हाला तो निर्णय घेण्यासाठी, तर इथं <clears throat> मी काय म्हणलं तुम्हाला, असे सोल आहात तुम्ही, ज्ञान, गुण, विचार आणि सगळ्या ह्याने समृद्ध आहात तुम्ही, म्हणूनच अशी सोल आहात. महावतार बाबाजी अशी सोल, थॉट चक्रा तुमचं ओपन होते. मी तर तेच सांगितलं, थॉटवर तुम्हाला काही काम करायचं असेल, असे काही काम करताय तुम्ही किंवा असं काही निर्णय घेताय की जिथं बोलण्याचं हे आहे आणि ज्या तुमची वाणी खूप शुद्ध आहे, तुमची वाणी, तुमचे विचार इतके पॉवरफुल आहेत, त्याला प्रोटेक्शन आहे, त्याला खूप प्रोटेक्शन आहे. पण ते हे करण्यासाठी तुम्हाला पूर्वजांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. त्या निर्णयामध्ये सुद्धा तुम्हाला जर पूर्वजांची मदत घेणं खूप महत्त्वाचं आहे, तिथं सुद्धा आहे. तुम्हाला कनेक्शन्स जे आहेत तुमच्या, मी तर तेच सांगितलं, महावतार बाबाजी, थॉट चक्र आणि ओमशी कनेक्ट होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला पूर्वज इथं हेच सांगतायत की तुम्हाला तुमच्या थॉटशी किंवा तुमच्या विचारांशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे, कारण तुमचे विचार, तुमचे गुण यातून तुम्ही जो मार्ग पुढचा निवडणार आहे तो तुम्हाला खूप तयार करणार आहे, तुम्हाला खूप पॉवरफुल करणार आहे. आजूबाजूच्या घटना, आजूबाजूची जे गोष्टी आहे त्या सगळ्या सावरण्यासाठी तशी लोकं, तशा सोल्स तयार करून तुमच्या आजूबाजूला त्या दिलेल्या आहेत. तर तुम्हाला तिथून ते फक्त तुम्हाला काटेरी याच्यातून बाहेर काढणं हा तुमच्या पूर्वजांची इच्छा आणि स्वप्नसुद्धा आहे की काटेरी जाळं तुमच्या अवतीभोवती पसरले तर काही निर्णय तुम्हाला घेत नाही आहे, तुम्ही त्या जाळ्यातच बसलाय, ते टोचतायत जाळे तुम्हाला, ते काटेरी हे त्रास देते तुम्हाला, पण तरीसुद्धा तुम्ही त्या काटेरी याच्यामध्येच थांबलाय. तर तुमच्याच परिवारामधील असेल किंवा तुमच्याच आसपासची, तुमच्याच रिलेशनमध्ये कोणतरी अशी व्यक्ती असेल जे तुम्हाला असा एक क्लू, असा एक मार्ग तुमच्या पूर्वजांच्या थ्रू, म्हणजे तुमच्या पूर्वजांनीच त्या व्यक्तीला हे केलेलं आहे आणि ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात एंटर करेल आणि तुम्हाला त्या काटेरी ह्याच्यातून बाहेर काढेल. ते निर्णय घेण्यासाठी तुम्हाला ती स्ट्रॉंग करेल. तर इथं ते सुद्धा हा मेसेज दिला जाते, कारण तुम्ही खूप भारी सोल आहात, तुम्ही एक स्पिरिच्युअल सोल आहात आणि अशी महावतार बाबांसारखी जी ओमशी कनेक्टेड आहे, तर अशा सोलला एका काटेरी याच्यामध्ये न करता, कारण तिचे विचार, विद्वान गुणवत्ता तिची खूप मोठी आहे तुमची, तर त्या गुणवत्तेशी तुम्हाला कनेक्ट करण्यासाठी काही अशा सोल्स आजूबाजूला असणं, मदतीसाठी उभ्या करणं खूप मोठं हे आहे. तर इथं तुम्हाला ते हे केलं जाते.
तुमचंच एक नवीन रूप जे आहे, माणसाचं कसं असतं बघा, आपण जेव्हा पिक्चर बघायचं की नाही लहान असताना, मला आठवते ते डबल रोलचे पिक्चर बघायला लागले ना, ते हे व्हायचं की अरे हे कसं करतात, एक वेगळीच हे असायची. तर तसं काहीसं तुमच्या आयुष्यामध्ये झालंय, म्हणजे तुमचं एकच रूप आहे पण ते दोन्हीकडं तुम्ही काम करताय. तर ते तुमची ऊर्जा जी आहे ती तुमची ऊर्जा कट केली जाते. तुमची ऊर्जा जिथं खऱ्या अर्थाने लागली पाहिजे तिथं ती लागत नाही आहे, पूर्णपणे इन्व्हॉल्ड होत नाही आहे. तर तुमची ऊर्जा विभागली जाते आणि त्यामध्ये तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. तुम्हाला अशी काही ऊर्जा आहे म्हणजे तुम्ही एकच काम करत नसणार आहे, मला इथं असं दिसते. तुम्ही एका वेळी खूप सारी कामं करताय किंवा खूप साऱ्या गोष्टी तुम्ही एकाच वेळी करताय. तर अशा काही म्हणून तुम्ही थकताय, तुमची एनर्जी लो होते, एनर्जी लो होते, तुमची ऊर्जा खाली येते. तर इथं तुम्हाला हेच सांगितलं जाते. तर हा निर्णय घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या करिअरबद्दल असेल, तुमचा एक निर्णय घेण्यासाठी ज्या काही बाउंडरीज आहेत त्या बाउंडरीज कट करून पुढं काही निर्णय घेण्यासाठी खूप तुम्हाला कष्ट पडत आहेत. तर इथं तुम्हाला ते सांगितलं जाते की तुम्हाला एका तुमच्याच मूळ एकत्र येऊन म्हणजे जो बॅलन्स जो आहे तो करण्यासाठी सुद्धा इथं जो निर्णय आहे तो निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सक्षम बनवलं जाते आणि हे तुमचे पूर्वजच इथं करतायत. त्याचं divine हिलिंगसुद्धा तुमच्यासाठी आहे. तुम्ही खूप सेन्सिटिव्ह आहात आणि तुम्हाला कोणतीही गोष्ट लगेच म्हणजे असे आहात की तुम्ही लगेच त्यामध्ये हे होता की नाही, असं हील करायला तुम्हाला आजूबाजूला हे लागतं. तर हिलिंग खूप आहे आणि divine हिलिंगसुद्धा तुमच्यासाठी आहे. जर divine हिलिंग म्हणजे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या काही सोल्स, मी तुम्हाला सांगितलं सोल्ससुद्धा आहेत. तसंच तुम्हाला टॅरो रिडिंग असेल किंवा युनिव्हर्सचे मेसेज असतील किंवा अशा काही माध्यमातून एखादे स्पिरिच्युअल हे असेल किंवा वेगळे असे काही मोटिवेशनल स्पीकर्स जे आहेत त्यांचेसुद्धा मेसेज आहे, त्या थ्रूसुद्धा तुमचे पूर्वज तुम्हाला तुमच्याबद्दलचे मेसेज देतील किंवा तुम्हाला त्यासाठी एखादा क्लू इथं दिला जाईल. हा सुद्धा मेसेज येत आहे. आणि तुमचे पूर्वज तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव देत आहेत, ते तुम्हाला हा निर्णय घेण्यासाठी हे करतात, कारण तुमच्यातली क्रिएटिव्हिटीला तुम्ही दाबताय, कारण तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. तर निर्णय घेण्यामध्ये द्विधा मनस्थिती आहे. पूर्वज तुमची मदत करतायत का, तर तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीला कुठंतरी दाबताय, थांबवताय, तुम्ही थांबवताय, तुम्ही बाउंड्रीज घालताय तुमच्या क्रिएटिव्हिटीला नाही. कारण इथं असं झालं असणार आहे, तुम्ही एखादा निर्णय घेताय तर तुम्हाला इकडं आड आणि इकडं विहीर आहे. जर मी तुम्हाला इथं सांगितलं ना डबल रोल तसं इकडं आडा इकडं विहीर आहे, कोणता निर्णय घ्यायचा आहे, कसं पुढं जायचं, कारण फॅमिली, कुटुंब ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. करिअर आहे, हा जॉब सोडला किंवा काय झालं तर फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत. ह्या सगळ्या गोष्टीनं तुम्ही पूर्णपणे गोंधळला गेलाय. किंवा शिक्षणाच्या बाबतीत असेल तर हा विषय निवडू का तो विषय निवडू, हे करिअर निवडू का ते करिअर निवडू, ह्यामध्ये सुद्धा बांधले गेलाय, ह्यामध्ये सुद्धा अडकले गेलाय तुम्ही. हे कोणत्या ह्याच्यात तुम्हाला पुढे जायचं तुम्हाला काही कळतच नाही आहे. तर ह्याच वेळा मनीषातून बाहेर काढण्यासाठी तुमचे पूर्वज तुम्हाला मदत करणार आहेत. म्हणून तुमच्या पूर्वजांना हाक मारा आणि त्यांची साथ घ्या, त्यांचे हे घ्या, तर तुम्हाला मदत घ्या, ते तुम्हाला खूप मदत करतील. Thank you so much. Reading कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं. इम्पास मी काय म्हणलं तुम्हाला, हे तुम्ही निर्णय घ्यायला तुम्हाला का इकडं आड तिकडं विहीर असं मी काय म्हणलं तर इम्पास बघा, असे खूप मोठा तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही आहे, कारण इतका मोठा हा ब्लॉकेजेस जो आहे तुम्हाला अशा एका मोठ्या ब्रह्मांडामध्ये प्रवेश करायचा आहे, मोठ्या अवकाशामध्ये प्रवेश करायचा आहे, गुणांमध्ये तुमच्या ज्ञानाच्या समुद्रात, अथांग समुद्र आहे, त्या समुद्रामध्ये तुम्हाला प्रवेश करायचा आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये पुढं जात असताना अशी एक हे आहे, म्हणजे तुम्ही पुढं जात असताना तुम्हाला प्रोटेक्शन द्यायला अशी एखादी व्यक्ती किंवा असं एक हे पाहिजे, ताकदवर अशी सोल पाहिजे. तुम्ही स्टार सारखी तुमची ऊर्जा आता होते आणि यामध्ये निर्णय घेत असताना तुम्हाला थांबवणारी अशी खूप लोक किंवा अशा काही नकारात्मक एनर्जी आहेत ज्या तुम्हाला ह्या काटेरी ह्याच्यातून बाहेर पडू देत नाही आहेत. तर तुम्हाला इथं ज्यांनी थांबवलेलं आहे तेच तुम्हाला आता तुमची जी इच्छा आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या पूर्वजांपर्यंत तुमची इच्छा, तुमचं हे पोचतंय आणि ही जी थांबवलेली नकारात्मक जी जाळं आहे त्या जाळ्याला पूर्णपणे बाजूला करून तुम्हाला इथून सोडलं जाते. तुम्हाला आत सोडलं जाते आणि इथं असं एक हे प्रोटेक्शन दिलं जाते की तुमच्यापर्यंत कुणीही पोचू शकत नाही आहे. त्या असं तुम्हाला इथं प्रोटेक्शन दिलं जाते. तुम्हाला हे आत तुम्ही गेलेले आहात, तुम्ही आत जाताय आणि तिथं बाहेर अशी एक शक्ती, अशी एक तुमच्या पूर्वज, तुमचे पूर्वज आणि अशी एक शक्ती बाहेर उभी आहे जी तुमच्या प्रोटेक्शनसाठी उभी आहे, जी कुणालाही आत प्रवेश करू देणार नाही. त्यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला थांबवणारं असं कुणीही हे होणार नाही. आणि जी इन्सिक्युरिटी तुम्हाला आहे, मी तर तुम्हाला काय म्हटलं, कोणताही निर्णय घेण्यासाठी जी इन्सिक्युरिटी तुम्हाला आहे, म्हणजे घेऊ का नको, घेतलं तर काय होईल, असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, इन्सिक्युरिटी जी तुमची आहे आणि तुम्हाला इकडे आड तिकडे वीर, मी तुम्हाला तेच सांगितलं, कोणताही निर्णय घेत असताना खूप साऱ्या अडचणी येत आहेत. तर त्यामध्ये जी इन्सिक्युरिटी तुमची आहे त्यासाठी सुद्धा तुमचे पूर्वज तुम्हाला इथं मदत करतायत, तुमच्यातली इन्सिक्युरिटी घालवतायत आणि तुम्हाला ते स्ट्रॉंग करतायत. तुमच्यातली इन्सिक्युरिटी घालवून तुम्हाला ते स्ट्रॉंग करतायत, कारण तुम्ही कंप्लीट केलेला आहे. तुम्ही तुमची जी तुमचा जो प्रवास होता, म्हणजे का आता तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, कारण तुमचा जो प्रवास होता तो एक असा प्रवास होता जो एका बाउंड्रीपर्यंत ठीक आहे, तर त्या अगदी तुम्ही रेषेला येऊन उभं राहिलाय आणि आता जाऊ का नको का मागं जाऊ, नाही, तुम्ही मागं जाऊच शकत नाही, कारण तुम्हाला पुढं जायचं आहे. मागे जाणं म्हणजे मागे सगळे ब्लॉकेजेस आणि सगळ्या अंधार, त्या अंधारातून प्रकाशाकडे तुम्ही आलाय, स्टारच्या ऊर्जेत तुम्ही येताय आणि तुम्हाला मग इथं मागे जाऊन काहीच हे नाही ना, मागे जायचंच नाही आहे, कारण तुम्ही एका वेगळ्या ह्याच्यामध्ये आलाय. मागचे सगळे दरवाजे तुमच्यासाठी बंद केलेले आहेत आणि आता एका नवीन छान अशा रस्त्यावर तुम्ही एक पाऊल फक्त तुम्हाला आता पुढे टाकायचं आहे. आणि हा निर्णय पाऊल टाकत असताना, पुढचं पाऊल तुम्हाला टाकत असताना जो निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे तिथं मग तुमचे पूर्वज तुम्हाला मदत करतायत. तर तुमच्या पूर्वजांशी इथं कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते आणि तुमचे पूर्वज तुम्हाला खूप मोठा तुमच्यासाठी तुमचा आधार, तुमचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात तुम्हाला आशीर्वाद म्हणून तुमचे पूर्वज तुमच्याबरोबर आहेत आणि खूप मोठा आशीर्वादाचा हात, कारण हा निर्णय तुम्ही घेतला किंवा हा जर निर्णय तुमच्यासाठी जर तुम्ही स्ट्रॉंगली घेतला तर अशी महाअवतार बाबाजींसारखी अशी सोल तुमच्यामधून बाहेर पडणार आहे आणि का जी एक जगाला एक वेगळं एक ज्ञान, एक नवीन असं काहीतरी नवीन देणार आहे, जी एक अविस्मरणीय असेल किंवा जी तुमच्या पूर्वजांची, शिवशक्तींची, दत्तगुरूंची आणि स्वामींची सगळ्यांची इच्छा आहे की अशी सोल, ही जी सोल आहे ही अशी बाहेर पडली पाहिजे, जी ज्ञानाने गुणाने परिपूर्ण आहे. त्यासाठी तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला सिक्युरिटी आहे. या निर्णय, जो निर्णय तुम्ही घेताय त्यामध्ये तुम्हाला सिक्युरिटी आहे, तुम्हाला आशीर्वाद आहे तुमच्या पूर्वजांचे. तर पूर्वजांशी तुम्हाला कनेक्ट करायचं आहे, पूर्वज तुम्हाला मदत करत आणि जी ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येते ती तुम्हाला स्वीकारायची आहे. अपॉर्च्युनिटी आहे बघा, अपॉर्च्युनिटी येते आणि ती अपॉर्च्युनिटी तुम्हाला स्वीकारायची आहे. आणि ही अपॉर्च्युनिटी स्वीकारणं म्हणजे तुमच्या इमोशन्सवर कोण तुम्हाला हे करत असेल, भावनात्मक ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये सुद्धा हे होत असेल तरी सुद्धा इथं तुम्हाला सांगितलं जाते की इथं तुम्हाला ह्या अपॉर्च्युनिटी घ्यायच्या आहे, तुम्हाला भावनेमध्ये गुंतून राहायचं नाही, इमोशन्समध्ये गुंतून राहायचं नाही. हे केलं तर काय होईल, ते केलं तर काय होईल, असं केलं तर काय होईल, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पडण्यापेक्षा पूर्वजांशी कनेक्ट व्हा, पूर्वजांना thank you म्हणा, ग्रॅटिट्यूड पे करा, त्यांना हाक द्या, बोलवा त्यांना, त्यांना विचारा काय करायचं आहे, कोणता निर्णय घेण्यासाठी तुम्ही पाऊल पुढं टाकताय तर त्या निर्णयामध्ये काय होईल, कारण शक्ती तुमच्या जवळच आहे, फक्त तुम्हाला त्याचा उपयोग करायचा आहे. असं इथं तुम्हाला मेसेज दिला जातो. कोणत्याही इन्सिक्युरिटीमध्ये, गिल्टमध्ये न राहता तुम्हाला एक पाऊल पुढं टाकून निर्णय घ्यायचा आहे. तर okay, thank you, thank you so much. Reading कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.